मॅडम, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय, काय सांगाल?
ऍक्च्युली आज अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी असल्यामुळे, छप्पन्नावी पुण्यतिथी असल्यामुळे गोरगरीब लोकांना ज्यावेळेस ऍक्सिडेंट वगैरे होतात, काही असे प्रॉब्लेम्स वगैरे येतात, अशा वेळेस त्या लोकांना रक्त मिळत नाही. त्याच्यामुळे आम्ही ह्या दुःखाच्या दिवसात देखील आम्ही ब्लड डोनेशनचा कॅम्प ठेवलेला आहे की जेणेकरून जो गोरगरीब लोकांना ह्या गोष्टीची माहिती असते की ते त्यांना रक्ताचं महत्व माहिती असतं, त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी ब्लड डोनेट करून गोरगरिबांना मदत व्हावी, ज्या होतकरू लोकांना रक्ताची गरज असते अशा वेळेस त्यांना रक्त हे कामी यावं ह्या उद्देशाने आजचा आम्ही हा कॅम्प ठेवलेला आहे.
मॅडम, एकीकडे असं समजलं जातं रक्तदान श्रेष्ठ दान, पण रक्तदानाच्या बाबतीत काही गैरसमजही सर्वसामान्याच्या मनात आहे, कसं बघता याकडे?
सर्वसामान्य लोकांना मला तरी असं वाटतंय की त्यांना आतापर्यंत हेच कळालेलं नाहीये की आपण रक्त देऊन आपल्या शरीरामध्ये पुन्हा ते रक्त तयार होतं आणि आपण रक्त दिल्याने आपल्या शरीरातलं रक्त कमी न होता पुन्हा ऍज it is आहे त्या लेवलला रक्त राहतं, पण आपण दिलेल्या रक्ताने समोरच्या व्यक्तीचा जीवही वाचतो. हे जर त्यांना चांगल्या प्रकारे जर कळालं तर प्रत्येक व्यक्ती ही रक्तदानासाठी तयार राहील.
मॅडम, आतापर्यंत किती दात्यांनी रक्तदान केलं आणि किती दाते रक्तदान करण्याची शक्यता आहे रोज?
आम्ही जवळपास दोनशेचा आकडा हा सरकारी घाटी दवाखान्याला दिलेला होता, पण आतापर्यंत जवळपास शंभर एक लोकांनी रक्तदान दिलेलं आहे आणि आणखीनही पन्नास ते शंभर एक लोक देतील अशी अपेक्षा करतोय.
मॅडम, जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला हेच आवाहन करणार की जिथे कुठेही ब्लड कॅम्प चालू असतील तिथे त्या लोकांनी आवर्जून जाऊन ब्लड हे दान केलंच पाहिजे. जर त्यांना तसं पॉसिबल नसेल तर घाटीमध्ये जाऊनही त्यांनी रक्तदान ते करू शकतात.
मॅडम, ज्यांनी गोरगरीब दलित शोषित समाजासाठी आपलं आयुष्य वेचलं त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण हा कार्यक्रम घेत आहे. एक तारखेला त्यांची जयंती आहे, काय नियोजन आहे?
आम्ही एक तारखेला पुन्हा रक्तदान शिबिराचाच कार्यक्रम घेणार आहोत.
धन्यवाद मॅडम. आपलं नाव?
सोननिंदा सोमीनाथ दाभाडे.